नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अन्नदानाचे पंधरा महत्त्व. चला तर मग पाहूया असे कोणते पंधरा महत्त्व आहे. एक. अन्नदान करणाऱ्याच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान करणाऱ्यांच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. दोन. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रती देवास स्वर्गलोकाची प्राप्ती झाली. तीन. जे अन्नदान करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. चार. अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. पाच. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. सहा. अन्नदान हे असे दान आहे असे दान आहे जेथे दाता भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानाचे फल अप्रत्यक्ष असते. सात. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. आठ. लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही. म्हणून तात्काळ म्हणून दान तात्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. नऊ. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही, ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. दहा. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही नव्हते व पुढेही नसेल. अन्नामुळे शरीराचे बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात. म्हणून अन्नदान करणारा प्राणदाता, सर्वस्व देणारा समाजाला जातो समजला जातो. अकरा. न्यायिक मार्गाने मिळवलेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा असे शास्त्र सांगते. बारा. अन्नदाता परमा परमात्मा आहे, त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. अन्नदाता परमात्मा आहे, त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बली न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खाणे याचे नाव सात्विक आहार होय. तेरा. शेकडो मनुष्यात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादाच दाता असतो किंवा नसतो. चौदा. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. पंधरा. भुकेले भुकेलेल्या अन्न भुकेलेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी पडतात. भुकेलेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी पडतात.
अशा प्रकारे आपण पाहिलं अन्नदानाचे पंधरा महत्त्व जे सर्वांनी केले पाहिजे. अन्नदान केल्याने सर्वात मोठे पुण्य मिळते. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.